हॅलो हॅलो आपले आमदार साहेब बोलतात का संतोष बांगर बोला नांदेड uh, मधून बोलते प्रॉपर हिंगोलीचीच रहिवा uh, आहे गायवाड म्हणून माझ्या आईला लोटसला लो आणले मी दोनच दोन तास आहे माझ्या आईचा नव्वद टक्के मेंदू खराब झालेला आहे डॉक्टर म्हणतात की जर दोन तासात आपण ऑपरेशन केलं तर पेशंट थोडा बरा होऊ शकतो दादा तुमच्याच हातात माझ्या आईचं आयुष्य आणि सकाळपासून लोटस नांदेड डॉक्टर तिथं डॉक्टर गोरे आहेत आणि डॉक्टर काय ते न्यूरोलॉजिस्ट वानखेडे आहेत सर मग काय ऑपरेशन करायचं काय अडचण काय अडचण पैसे नाही दादा आमच्याकडे आम्ही वडलाच्या त्यातच परेशान होतो वडलालाच पैसे लावून कोरीस आता आईचं असं झालंय आम्हाला आता डॉक्टरने तीन तासापूर्वी सांगितलं की दोन तासात जर ऑपरेशन नाही केलं तर आई म्हणजे कोमात जाऊ शकते किंवा मग संपवू शकते ये किती खर्च खर्चा ऑपरेशनला साठी ते म्हणतात की एक लाख आधी द्या एक लाख रुपये आधी भराव ला लागतात ला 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 ना दादा ऑपरेशनला खर्च किती लागायला ऑपरेशनला खर्च एक लाख लागायला आणि टोटल पूर्ण खर्च दोन लाख लागायला दादा कोण आहे डॉक्टरला फोन देत डॉक्टर साहेबांना फोन देऊ का ते न्यूरोसर्जन आहेत तिथे आले होते लोटस ला चालू राहतो दादा डॉक्टर थांबत डॉक्टर हॅलो हा बोलास डॉक्टर साहेब आमदार बांगर बोलतो बोला काय ऑपरेट करायला लागते का ते ताबडतोब हो हो तिला मोस्टली मेंदू मध्ये मोठी गाठ आहे सर बरा आणि जेवढं लवकर केलं तेवढं तोच उपाय तो आहे बाकी आता औषध पाणी तर आपण चालू केले बरं इकडं आहे का ना ऑपरेट ऑपरेट करा जे काही खर्च लागत असेल तर ते आपण बघून घेऊ ऑपरेट करा थांबू नका हा तर अडचण काय सर मी लोटस हॉस्पिटल बोलतो डॉक्टर पाटील तर आपल्या इथे न्यूरो ते ऑपरेट होत नाहीत सर तर त्यांना ऑपरेट करायचं असेल तर आपल्याला गंगा हॉस्पिटलला न्यूरो सर्जन आहेत तर तिथं हलवावं लागेल त्यांना तर न्यूरो सर्जन दोन्ही येऊन बघून गेले त्यांना इकडं आहे का गंगा आपला गंगा हॉस्पिटलला मला वाटत डॉक्टर देशमुख आणि कागणे आहेत ना हां कागणे सर आहेत तुम्ही तिथं पाठवून द्या मी फोन करून सांगतो त्यांना पण त्यांचं ऑपरेशन करून घ्या मला जे काही असेल खर्च बघून घेऊ हो चालते मी पाठवून देतो बोलून घ्यायला नाही कोणाला बोलायचं नाही तिथं गंगा हॉस्पिटलला काढण्याचा नंबर देता का तुम्ही नाही तर नंबर द्या नाहीये माझ्याकडे असेल तर तुम्हाला हे करायला होतो सर मी हॅलो हा भाई मी बोललो आता डॉक्टरला तुम्ही तिथं गंगा हॉस्पिटलला घेऊन जा मला मी काय जे ऑपरेशनचा खर्च लागेल ते देऊन टाकू आपण धन्यवाद दादा तुमचे पाय पडून उपचार दादा मी कधीच विसरणार नाही माझ्या आईच जीव वाचवा हो भाई हो काळजी करू नको माहिती लढू नको हा पेशंट तू आईला घेऊन जा बेटा तिकडे मी सांगतो हा लडू नको अरे आई माय लढू नको काळजी करू नको हा करून घेतो काळजी करू नको हा पेशंटला घेऊन जाते गंगा हॉस्पिटलला सांगतोय आम्ही బేటా జయ మహారాష్ట్ర